हॅलो फ्रेंड्स, आजच्या या भागामध्ये आपण गणेश पुराण कथा ऐकणार आहे. तर त्यामध्ये दोन खंड असतात, एक उपासना खंड आणि दुसरा क्रीडाखंड. तर अगोदर आपण उपासना खंड पाहूया. तर उपासना खंड यामधील भाग पहिला, नैमिषारण्यात सूत कथा सांगतात. तर पुरातन काळी नैमिषारण्यात शौनक ऋषींनी इतर अनेक ऋषींच्या सहकार्याने अखंड 12 वर्ष चालणारे यज्ञसूत्र चालू केले होते. त्या यज्ञकार्यात मधल्या वेळी म्हणजे दुपारपासून संध्याकाळपर्यंत श्रोत्यांच्या उपस्थितीच्या मनोरंजनासाठी आणि ज्ञानवृद्धीसाठी पुराण सांगणारे व चतुरत्र ज्ञानाचे भांडार असलेले सूतमुनी सर्वांना अनेक कथा सांगत असत. अशा प्रकारे सूतांनी सर्वच्या सर्व 18 महापुराणे कथन केली. पुराण ऐकून तृप्त झालेले रसिक, विद्वान आणि श्रद्धावान ऋषीमंडळी सूतास म्हणाली, आम्हा साक्षात वाग्देवीचा वरदहस्त लाभलेला वक्ता मिळाला, हे आमचे परमभाग्यच. तुमच्या कथा श्रवणातून आम्हास ज्ञान आणि आनंदाची प्राप्ती तर होतेच, पण त्याचबरोबर मनोबोध होऊन भगवत्चिंतनाचाही सहज लाभ होतो. तुमच्या पुराणकथांनी आम्ही पापमुक्तच झालो आहोत. आता अजूनही एखादी सर्वपावक चारित्र्यकथा सांगून आमचे जीवन सार्थक करा, अशी आमची नम्र विनंती आहे. सूत म्हणाले, आपण सर्व मंडळी थोर आहात. तुमच्यासारख्या श्रोत्यांसमोर पुराणकथा सांगताना मलाही आनंद होतोय यात शंकाच नाही. 18 पुराणे सांगून झाली तशीच 18 उपपुराणेही तुम्हास सांगावीत असे मला मनापासून वाटते. या उपपुराणात नरसिंह पुराण, नारद पुराण व गणेश पुराण ही सर्वश्रेष्ठ आहेत. यापैकी सर्वप्रथम मी तुम्हास गणेश पुराण विस्ताराने सांगणार आहे. असे म्हणून सूत क्षणभर थांबले. त्यांच्या आश्वासनामुळे ऋषिवृंदातून प्रसन्नतेची आणि समाधानाची लाट पसरली. त्यांना जाणवली. स्वच्छ निरभ्र आकाश, वातावरणातील पवित्रता, वनश्रीतून मध्येच दरवळत येणारा रानफुलांचा सुगंध आणि त्यावर आरूढ होत येणारा पक्ष्यांचा हलकासा किलकिलाट, डोंगराच्या पार्श्वभूमीवर गंगेची नागमोडी वळणे आणि केळीच्या उपवनाच्या सान्निध्यात ऋषींची निवासस्थाने, गोठे आणि यज्ञशाळा हे दृश्यच मोठे मनोहर होते. एका ठिकाणी मोठ्या वटवृक्षाच्या गर्द सावलीत सर्वजण निवांत बसले होते. सूताने कृष्णाचे व गणपतीचे ध्यान केले आणि सर्वांचे लक्ष स्वतःकडे वेधून घेत तो म्हणाला, श्रोतेजनहो, गणपतीचे यथार्थ वर्णन करणे जेथे प्रत्यक्ष ब्रह्मदेवासही शक्य नाही, तेथे त्याचे स्वरूप व माहात्म्यवर्णन करणे मला कसे साध्य होईल? तरीही इतके सांगतो की सृष्टिव्यवस्था पाहणारे हरिहर आणि ब्रह्मदेव हे तिन्ही देव त्यांच्या कृपेनेच सर्व ऐश्वर्य प्राप्त करून घेतात. त्यांनीच नेमून दिलेली कार्ये करीत असतात. इतकेच काय, पण पंचमहाभूतेही त्यांच्या आज्ञेत वागत वागतात अशी त्यांची सत्ता आहे. तो सर्वेश्वर आहे. त्यांचे महात्म्य आपण श्रद्धेने श्रवण करावे. गणेशाचे हे चरित्र प्रथम ब्रह्मदेवाने महर्षी व्यासांना, व्यासांनी भृगूला, भृगुऋषींनी सोमकांताला व सोमकांत राजाने पुढे सर्वांना कथन केले. गणेश पुराणाचे महात्म्य कळण्यासाठी आता मी तुम्हास सोमकांताची कथा सांगतो. पूर्वीकाळी सौराष्ट्र देशात देवनगर येथे सोमकांत नावाचा राजा राज्य करीत होता. धर्मनिष्ठ, बुद्धिवंत, तत्त्वज्ञ व न्यायप्रिय अशीच त्याची ख्याती होती. तो क्षमाशील, गंभीर, प्रजाहितदक्ष व सर्व ऐश्वर्याने युक्त असा अत्यंत तेजस्वी राजा होता. सुधर्मा नावाची त्याची राणीही अत्यंत पतिव्रता, धर्मशील, निगर्वी व अतिथिपरायण अशीच होती. अशा या धर्मपरायण दंपतीस अत्यंत पराक्रमी असा हेमकंठ नावाचा सुपुत्र होता. मातापित्यांवर त्याची अलोट भक्ती होती. विद्याधीश, रुद्रवान, क्षेमंकर, ज्ञानगम्य आणि सुबल असे पाच उत्तम प्रधान त्यास लाभले होते. बुद्धिवान व पराक्रमी प्रधान व त्यांच्या जोडीला चतुरंग सेना यांच्या साहाय्याने सोमकांताने अत्यंत कुशलतेने राजकारभार करून कीर्ती आणि वैभव संपादन केले होते. तर असा होता हा उपासना खंडमधील भाग पहिला. तर आपण रोज गणेश पुराणातील कथा ऐकणार आहे. तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रोज तुम्हाला हे व्हिडिओ बघता येतील.